आज नांदेडमध्ये क्वालिव्होकेशनसाठी आलात नांदेडमध्ये एस जी जी एस हे गव्हर्नमेंटचं ऑटोनॉमस इंजिनिअरिंग कॉलेज जे आहे त्याला आय आय टीमध्येचा दर्जा देण्यासाठीचा एक प्रस्ताव अनेक वर्षांपासून पडून आहे तर नांदेडला हे गिफ्ट देऊन जाणार का आपण ते मुळात आय आय टीचा दर्जा देणं हा महाराष्ट्र शासनाचा विषयच नसतो त्याला केंद्रीय शिक्षण खात्याने मान्यता द्यायची दे असते दोन तीन प्रस्ताव असे महाराष्ट्रातले आम्ही केंद्राकडे पाठपुरावा हो करतो एक आहे पुण्याचं सी ओ पी जे दोन हजार अठ्ठावीसला त्याला एकशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होती इतकं जुनं आहे आणि या जगामध्ये दहा टक्के तरी कॉर्पोरेट अशी आहे की त्याचा सी ओ हा सी ओ पीचा माझे विद्यार्थी तर ते। त्यांना एक पस्तीस एकर जागा चौदा ते एकोणीस माहिती देवंद्रजी मुख्यमंत्री असताना ॲडिशनल दिली त्यांनी त्यांचं त्यांचं रिसर्च सेंटर सुरू केलं आहे त्या रिसर्च सेंटरच्या ठिकाणी आय आय टीने पण पर पार्टनरशिप करावी असा तो प्रयत्न झाला आहे नांदेडचाही प्रयत्न झाला आहे व्हिजिट आयचा प्रयत्न झाला मुंबईचा युडी सिटीचा प्रयत्न त्यामुळे वेगळं आय आय टी हा विषय नसला कारण पैसे फक्त अपेक्षित नसतात गुणवत्ता अपेक्षित असतात तर आज जगामध्ये जी लिस्ट तयार होते त्यात आपली जी सगळी आय आय टी आहे त्यातल्या पहिल्या पाचशेमध्ये त्यातल्या पाच आय आय टी आहेत आणि अजूनही पुण्यासारखं युनिव्हर्सिटी मुंबईसारखी युनिव्हर्सिटी पाचशेच्या बाहेर तर आय आय टीमध्ये गुणवत्ता हा महत्त्वाचा विषय असतो प्रयत्न चालू आहेत पण ज्या वेगाने आपण चाललो आहे त्याच्यामध्ये नांदेड युनिझिटी युनिव्हर्सिटी सी ओ पी हे निदान आय आय टी टू असं आपण त्यांना म्हटलं आहे तुम्ही त्यांना म्हटलं तुम्ही आय आय टी टू म्हणा एखादं रिसर्च डिपार्टमेंट आहे हा महाविद्यालय स्तरावरती रिसर्चसाठी ए पी जे अब्दुल कलाम जेव्हा प्रेसिडेंट ऑफ इंडिया होते तेव्हा त्यांनी टायफॅक आणि टेकिक नावाचे प्रोग्राम लहानले होते कि की ज्यामध्ये विद्यार्थ्यांना रिसर्चसाठी सरकार पैसा द्यायचा पण त्यांच्यानंतर ती योजना बंद झाली आणि त्यामुळं महाराष्ट्रातलं रिसर्च जे आहे ते अत्यंत खालावलेलं आहे त्याला पर्यायी मोडूल म्हणता येणार नाही पण एक मोडूल केंद्राने डेव्हलप केलं की ज्याच्यामध्ये थेट कॉलेजेसना पाच कोटी मिळतात ह्या वेळेला त्याला उषा असं म्हटलं गेलं त्याचं फुलफॉर्म आहे पण उषा असं म्हटलं गेलं त्या उषाच्या अंतर्गत महाराष्ट्रातल्या शंभर कॉलेजेसना प्रत्येकी पाच कोटी मिळाले चार विद्यापीठांना प्रत्येकी शंभर कोटी मिळाली आणि सात विद्यापीठांना प्रत्येकी वीस कोटी मिळेल आठशे साडेआठशे कोटी आपल्याला मिळाले त्या पाच कोटी शंभर कोटी वीस कोटीमध्ये कल्पना हीच आहे तुम्ही इमारतीवर कमी खर्च करा तुम्ही रिसर्च जास्त करा त्यामुळे ए पी जे अब्दुल कलामांनी प्युअरली रिसर्च बेस्ड म्हटलं होतं पण सीने रिसर्च प्रायोरिटी पण बाकी पण मुलींचं हॉस्टेल तयार व्हावं लायब्ररी तयार व्हावी अशी एक वीस शीर्षकं दिली आहेत आणि यावर्षी एकदा मिळालेले आठशे चाळीस कोटी युटिलाईज झाले की युटिलायझेशन सर्टिफिकेट द्यायला लागतं आपल्याला आणखी मिळेल प्रगत राष्ट्रांमध्ये शिक्षणावरचा खर्च बेचाळीस टक्क्यांपर्यंत आहे आणि आपल्या राज्यामध्ये तर बारा साडेबारा टक्क्यापर्यंत तुमच्या प्रश्नामध्येच उत्तर आहे कारण ती प्रगत असतात आपण प्रगतशील होतो दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत देश प्रगतशील व्हावा डेव्हलप कंट्री व्हावी असा आपला प्रयत्न झालेला आहे मग आता तुलनाच करायची असेल तर अनडेव्हलप कंट्रीज अशा आहेत की ज्या अनडेव्हलप कंट्रीजमध्ये शाळा कॉलेजेसमध्ये पण आहे आज महाराष्ट्रामध्ये सहा हजार कॉलेजेस आहेत ऐंशी विद्यापीठ आहेत त्रेचाळीस लाख विद्यार्थी संख्या झाली आत्ता कुठल्याही क्षणी आपण पन, पन्नास लाख क्रॉस करू कॉलिटिंगची विद्यार्थी संख्या आपली अठ्ठावन्न हजारहून एक लाख सात हजार होईल आणि त्यामुळे पैसे त्या त्या देशाच्या प्रायोरिटी ठरवतात प्रायोरिटी ठरते आपल्या देशाची प्रायोरिटी पहिली माणसांना दोन वेळेचं जेवण देणं आहे ती स्थिती आता आली मोदीजी ज्या वेळेला कोविडपासून ऐंशी कोटी लोकांना फ्री रेशन द्यायला लागले आणि ग्रामीण भागामध्ये रोजगार हमी आणि शहरामध्ये अप्रेंटिसशिप अशा वेगळ्या योजना सुरू झाल्यानंतर आता दोन वेळेचं जेवण हा तेवढा गांभीर्याचा ते विषय राहिला नाही आपण इन्फ्रास्ट्रक्चरकडे जाऊ कारण दोन वेळच्या जेवणाच्या इन्फ्रास्ट्रक्चर ही देशामध्ये दे इन्व्हेस्टमेंट अट्रॅक्ट करणे आवश्यक कर। असतं म्हणजे मग शिक्षणाचं महत्त्व नाही का आहे पण हे सगळं एक कार्यवजी कसं चालते नेहमी तर आपण बोललात की सोलापूरमध्ये आणि नांदेडमध्येही ग्रामीण भागातल्या मुलींना जास्त शिक्षणात <coughs> हे मनाला आनंद देणारा हा विषय आहे हलकंसं दुःखही आहे ते म्हणजे त्यांची एवढी बुद्धिमान मुली त्या असूनही पुरेसं घरची आर्थिक स्थिती बरी नसेल पुरेशी घरी घरची आर्थिक परिस्थिती नसेल त्यामुळे शरीर अष्ट्या खूपच किरकोळ आहेत त्यामुळे म्हणाल थोडंसं दुःखही झालं पण तुमच्या बुद्धिमत्तेचं कौतुक केलं पाहिजे तीन तीन गोल्ड मेडल एकेका मुलीला मिळाले मी एका तीन गोल्ड मेडल मिळालं मुलीला विचारलं की तू कुठली आहे तर ती कुठली ती निलंगेशी होती म्हणजे दोन पाचच नांदेडमधले होते दोन पाचच परभणीमध्ये आहे ती सगळी औंढा ना अंगणात पुन होते ग्रेट अचिव्हमेंट आहे मा, समाजात दोन वर्ष महाराष्ट्राला परवडणार नसल्याचं विधान जे आहे अजितदादांनी समाजात समाजात ते निर्माण हे महाराष्ट्राला परवडणार नसल्याचं चिंतन जे अजितदादांनी केलं माझं बरोबर आहे कारण ही जी समाजातली तेढ आहे ते त्यातून सामाजिक सौहार्द जर बिघडेल इन्व्हेस्टमेंट येणं ह्याला मोठा प्रॉब्लेम होणार कारण इन्व्हेस्टमेंट करणारा जो आहे ना तो वर्क कल्चर पाहतो इथलं वर्क कल्चर खूपच वेगळं चाललं आहे म्हणजे तुम्हाला साधावून देतो की विद्यापीठाच्या रँकिंगमध्ये वीसमध्ये एक मुद्दा परसेप्शन असा आहे परसेप्शन म्हणजे तुमच्या विद्यापीठाबद्दलचं समज तर त्याला आपल्याला मार्क्स कमी पडल्याचं कारण आपल्याकडे प्र बऱ्यापैकी विद्यापीठांमध्ये छोट्या छोट्या कारणांमुळे आंदोलनं तोडफोड मोर्चे घेराव अरे आपण आपल्याच विद्यापीठाची बदनामी करतो ना या बसा चर्चा करा तसं म्हणजे जे गावगाव चाललं आहे ना त्याचा महाराष्ट्राच्या विकासाला खूप प्रॉब्लेम आहे म्हणजे सामाजिक बिन तर विस्कटतच चालले बीड जिल्ह्यामध्ये पोलीस अधिकाऱ्यांना त्यांच्या नेमप्लेटवर आणवं लिहिता येत नाही ठीक आहे संतांना ज्यांनी आयुष्य एकता समता यासाठी घालवली त्यांच्या आत्म्याला दुःख होत असेल लाडक्या बहिणीसाठी बंद हां लाडक्या बहिणीसाठी पुन्हा ई केवायसी कसं आहे की आपल्या देशामध्ये आता आपण मोठ्या प्रमाणावर डिजिटाईज ट्रान्झॅक्शनकडे चाललो आणि डिजिटाईज ट्रान्झॅक्शन करत असताना वर्षातून दोन वर्षातून बँकेचं आपलं साधं सेविंग अकाउंटसुद्धा आपण वाय सी करायला लागतं ना त्यात काहीच चुकीचं नाही आणि केवायसी म्हणजे काय आधार कार्डाची कॉपी द्यायची आणि बहुतेक आधार कार्डाचीच कॉपी द्यायची पी एच डी आणि फेलोशिप करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांना जे फेलोशिप मिळते ते मागच्या दोन वर्षापासून जाहिरात होऊन जायची खाली हे कसं आहे की विद्यापीठांच्या जाहिराती चालूच आहेत सारथी बार्टी महाज्योती आदिवासींसाठी असणारं महामंडळ याची एकदम अशी छलांग मारली होती बाराशे तेराशे संपूर्ण देशामध्ये दे युनिव्हर्सिटी ग्रँड कमिशन दोन संपूर्ण दोन हजार लोकांना पी एच डीचं अनुदान देते आणि इथे आपल्याकडे एकेका सारथीचं बाराशे मध्ये एकदम एकवीसशे झालं पण त्यामुळे सरकारने एक, शे, शे, एक, एक त्याम कमिटी अपॉइंट केली आणि प्रत्येकाला दोनशे सारथीला दोनशे महाजुता केलं आता ज्यांना याची सवय लागली स्वाभाविकपणे रिॲक्ट झाले की तुम्ही असं अचानक कसं काय बंद करा सरकार त्यावर गांभीर्याने विचारायचं ए आय तंत्रज्ञानाचा शिक्षणात उपयोग करावा हो नाही ए आय तंत्रज्ञान हे शिक्षणामध्ये वापरायला वा पर्यायच नाही त्याशिवाय तुम्हाला जगभरातल्या बऱ्याच गोष्टी इझिली अवेलेबल होणार नाही मग तुम्हाला उदाहरण देतो की आज ए आयवर आपण गेलो आणि आपण असं म्हटलं की बाबा मी जो भूगोल शिकतो आहे त्या भूगोलासंबंधीची चांगली विद्यापीठं कोणती फ्रॅक्शन ऑफ सेकंडमध्ये ए आय तुमच्यासमोर आणून समजा हो पुढे जाऊन मी असं लिहिलं की बाबा मी इलेक्ट्रॉनिकचे डिवाईस तयार करतो आहे इलेक्ट्रॉनिक डिवाईस जगामध्ये कुठे कुठे जाईल फ्रॅक्शन ऑफ सेकंडमध्ये ए आयवर येणार म्हणजे आधी जे तुम्हाला पत्रव्यवहार करायला लागायचा फोनाफोने करायला लागायचे मेल करायला लागायची ए आय ए सगळं नीट केलं आणि त्या ए वर इन्स्ट्रुमेंट्स इतके ॲडव्हान्स डेव्हलप होत चाललेले आहे की आपण कल्पनाच करू शकतो बरं कॉम्प्युटर आला तेव्हा असं वाटलं की लोक बेरोजगार होते नाही लोकं ॲडजस्ट झाले ए आय एसुद्धा बेरोजगारी वाढणार नाही आपलं क्वालिटी ऑफ लाईफ 回家吃熟的，